लोकसभा निवडणुका आता चांगल्याच रंगात येताना दिसतायत आणि अशातच सकाळच्या कट्ट्यापासून ते पारावरच्या गप्पांपर्यंत राजकीय गप्पा आता खुमासदारपणे रंगतायत. त्यातच मॉर्निंग वॉकला आलेल्या पुणेकरांमध्येही राहुल गांधी की नरेंद्र मोदी, शरद पवार की अजित पवार, देशाचा विकास नक्की कोण करेल अशा चर्चा सध्या रंगताना दिसतायत. तसंच सध्याच्या राजकारणाला धरून पुणेकरांनी टीका देखील केलेली आहे. अशाच काही पुणेकरांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी.
Pune तील तळजाई टेकडीवर या ठिकाणी पुणेकर मोठ्या संख्येने मॉर्निंग वॉकसाठी येत असतात आणि सगळ्यांमध्ये एकच चर्चा आहे, गप्पा आहे, ते म्हणजे निवडणुकीची. आपण इथं लोकांची नेमकं काय कल आहे, त्यांचं काय मत आहे निवडणुकीबद्दल, काय विचार घेऊन ते मतदान करणार आहेत, हे आपण थेट त्यांच्याशी बोलूयात. दादा, काय वाटतं एकंदरीत निवडणुकीचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
निवडणुकीचं वारं त्या तीन बाजूनी वाहत आहे. आता तिन्ही बाजूच्या नद्या एकत्र येऊन कुठं मिळतात हे इलेक्शन नंतरच कळत. पण सध्या तरी या भागात जरा तुतारीचा वेग जोरात चालला आहे.
वडिलांनी एका मुलावरती विश्वास टाकून त्यांनी मोठा केला त्या मुलाला, तुम्हाला सांगतो, इतका मोठा केला की जग त्याला ओळखायला लागलं, तुम्हाला सांगतो. परंतु त्याच मुलांनी जे आहे ना वडिलांना लास्टला घरातून बाहेर काढलेली, तुम्हाला सांगतो. अशा परिस्थितीमध्ये या टायमाचं इलेक्शन कार्यकर्त्याच्या पुढाऱ्याच्यावरती राहिलेलं नाही, स्वतः मतदारांनी त्या हातामध्ये घेतलेली, तुम्हाला सांगतो. आणि हा निर्णय पक्का आहे, तुम्हाला सांगतो.
सुप्रियाताईंनाच या ठिकाणी आपल्याला नेतृत्व द्यायचं आहे आणि लोकसभेत पाठवून द्यायचं आहे आणि प्रचंड मताधिक्याने आणि अगदी सामान्य जनतेच्या मनात सुद्धा सुप्रियाताईच आहेत.
अजितदादांनी पण एकदम तडफदार नेते, ओके. तर आता काय सांगता येत नाही, ओके, कोण येईल ते. पण शेवटी कसं काम कुणी चांगलं केलं त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. प्रचारावरती डिपेंड नाही, कामावरती सगळं हे डिपेंड असतं. आणि असे तडफदार नेते हे देशाला कायम पाहिजेत असं मला वाटतंय.
गाडा गद्दारी वाजवा तुतारी. Maharashtra च्या भूमीमध्ये गद्दारीला स्थान नाहीये, हा इतिहास सांगतो. त्यामुळे ना कुणी किती गद्दारी केली ना तर लोक, सामान्य जनता ही प्रामाणिक लोकांच्याच पाठीमागे उभी राहते. यावेळेस बारामती लोकसभा मतदारसंघ नाही तर संपूर्ण Maharashtra मध्ये ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली ते पूर्णपणे गाडले जाणार आहेत आणि पूर्णपणे तुतारी येणार.
कॅमेरामॅन राजेश बिडकरचं मी मिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.